महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय पाटलावर गेल्या एका वर्षात सर्वात जास्त चर्चेत असलेलं, सर्वात जास्त वादग्रस्त आणि तितकंच स्फोटक नाव कोणतं? एकच नाव समोर येतं, मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांनी जो लढा उभारला, त्याने संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण ढवळून काढलं. त्यांच्या एका शब्दावर लाखो लोक रस्त्यावर उतरले. याच मनोज जरांगे पाटील यांनी राजकारणातील अनेकांवर टीका केली, अनेक शत्रू निर्माण केले. पण आता एक अशी बातमी समोर आली आहे ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडलंय. ही बातमी फक्त राजकीय विरोधाची नाही, ही बातमी आहे एका कटाची. ही बातमी आहे एका सुपारीची. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा, त्यांना जीवे मारण्याचा कट रचण्यात आल्याची एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी बीड जिल्ह्यातून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय आणि या कटाचे धागे दोरे थेट एका मोठ्या राजकीय नेत्यापर्यंत पोहोचल्याचा आरोप होतोय. 2.5 कोटी रुपयांच्या या कथित सुपारीच्या घटनेमुळे महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणावर स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी एक स्फोटक पत्रकार परिषद घेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर थेट आणि गंभीर आरोप केले आहेत. आज आपण या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करणार आहोत. हा हत्येचा कट नेमका काय आहे, यात कोण कोण सामील आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर नेमके कोणते पुरावे देत आरोप केले आहेत? या आरोपांवर धनंजय मुंडे यांचं उत्तर काय आहे? नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला. तर चला, या प्रकरणाची सुरुवात झाली काही दिवसांपूर्वी. मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी जालना पोलीस अधीक्षकांकडे एक अत्यंत गंभीर तक्रार, एक निवेदन दिलं. या निवेदनात म्हटलं होतं की मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचला जातोय. या कटासाठी बीड शहरात काही गुप्त बैठका झाल्या आहेत. या बैठकांमध्ये जरांगे पाटलांच्याच एका पूर्वीच्या सहकार्यासह अन्य एक व्यक्तीचा समावेश होता आणि या हत्येसाठी तब्बल 2.5 कोटी रुपयांची सुपारी निश्चित करण्यात आली होती. ही माहिती मिळताच हे प्रकरण किती गंभीर आहे हे ओळखून जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने तपास चक्र फिरवली. त्यांनी रात्री उशिरा बीडमध्ये धडक कारवाई केली आणि दोन तरुणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. या तरुणांची नावं आहेत दादा गरुड आणि अमोल खुणे.
आणि इथेच या प्रकरणाला एक मोठं वळण मिळालं. यापैकी अमोल खुणे हा दुसरा तिसरा कोणी नसून तो मनोज जरांगे पाटील यांचाच पूर्वीचा सहकारी असल्याची माहिती समोर आली आहे. आणि सूत्रांच्या माहितीनुसार याच अमोल खुणे याने पोलिसांच्या चौकशीत कबुली दिली की एका मोठ्या राजकीय नेत्याने जरांगे पाटील यांना संपवण्याचा हा कट रचला आहे. पण हा मोठा राजकीय नेता कोण, हे नाव बराच वेळ चर्चेत होतं आणि अखेर स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन त्या नावावरून पडदा उचलला. त्यांनी थेट नाव घेतलं धनंजय मुंडे यांचं. मनोज जरांगे पाटील यांनी केलेले आरोप साधेसुधे नाहीत, ते अत्यंत तपशीलवार आणि थरकाप उडवणारे आहेत. जरांगे पाटील म्हणाले, माझ्या हत्येच्या या कटामध्ये 10 ते 11 जण सहभागी आहेत आणि या सगळ्या कटाचा मूळ याचा मास्टरमाइंड धनंजय मुंडे आहे. जरांगे यांनी हा कट कसा रचला गेला याबद्दल धक्कादायक तपशील दिले. ते म्हणाले, आरोपींची आणि धनंजय मुंडे यांची वारंवार भेट झाली. धनंजय मुंडे यांच्या सुयस सहाय्यकाने आरोपीला थेट परोळीला नेलं. भाऊबीजेच्या दिवशी धनंजय मुंडे यांनी त्यांची एक महत्त्वाची बैठक अर्ध्यावर सोडून ते या आरोपीला भेटण्यासाठी बाहेर आले. त्यांच्यासोबत त्यांनी 20 मिनिटं चर्चा केली. जरांगे यांच्या दाव्यानुसार याच चर्चेत हत्येची डील झाली. मला मारण्यासाठी 2.5 कोटींची डील होती. आरोपींनी धनंजय मुंडेंना सांगितलं की मला एक जुनी गाडी द्या, मी गाडीनेच ठोकतो. घातपात करून माणूस राजकारणात मोठा होत नाही. धनंजय मुंडेंची ही वृत्ती चांगली नाही. जरांगे यांनी हा कट कसा अंमलात आणला जाणार होता याचे 3 टप्पेही सांगितले. त्यांच्या मते प्लॅन ए होता बदनामी. पहिल्या टप्प्यात माझ्या विरोधात खोटे रेकॉर्डिंग बनवण्याचे ठरले, जेणेकरून माझी समाजात बदनामी करता येईल. प्लॅन बी होता थेट हल्ला. त्यानंतर त्यांनी थेट खूनच करून टाकायचा असा दुसरा प्लॅन केला. यासाठी जुन्या गाडीचा वापर करून अपघात घडवून आणायचा. आणि प्लॅन सी होता विषप्रयोग. तिसऱ्या आणि अंतिम प्लॅननुसार मला गोळ्या किंवा औषध देऊन स्लो पॉयझनिंग करून घातपात करण्याचा त्यांचा प्लॅन होता. जरांगे यांनी पुढे जे सांगितलं ते आणखीनच गंभीर होतं. त्यांनी दावा केला की आरोपींनी घातपातासाठी जुन्या गाडीचा प्रस्ताव दिला होता, पण धनंजय मुंडेंनी त्यांना आश्वासन दिलं की मी तुम्हाला बाहेरच्या राज्यातील पासिंगची गाडी देतो, जेणेकरून तपास यंत्रणेना गाडीचा मागोवा घेणे कठीण होईल. हा कट इथेच थांबला नाही. जरांगे यांच्या मते ही डील पक्की होत नसल्यामुळे नंतर छत्रपती संभाजीनगरच्या झाल्टापाटा येथे धनंजय मुंडेंनी स्वतः एक तास या आरोपीची वाट पाहिली. तिथे त्यांची भेट झाल्यावर मुंडेंनी आरोपींना गोळ्यांची व्यवस्था करून देण्याचं आश्वासन दिलं आणि त्यानंतर ते मुंबईला गेले. या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्या राजकारणावर अत्यंत कठोर शब्दात टीका केली. त्यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं उदाहरण दिलं. ते म्हणाले, गोपीनाथ मुंडेंनी लोकांचा सामाजिक उठाव केला आणि त्यातून समाजाचं कल्याण केलं. पण धनंजय मुंडे हे नीच प्रवृत्तीचे राजकारण करतायत. लोक मारून आणि डाव करून ते समोरच्याला संपवण्याचा प्रयत्न करतायत. जो कट करणारा आहे त्यापेक्षा तो करून घेणारा अधिक महत्त्वाचा आणि जबाबदार असतो. पण या पत्रकार परिषदेतील सर्वात स्फोटक भाग अजून यायचा होता. जरांगे यांनी आरोप केला की हा कट फक्त त्यांच्यापुरता मर्यादित नाही, तर धनंजय मुंडे हे एक मोठं स्पाय रॅकेट चालवतात.
त्यांनी दावा केला, राज्यातील अनेक नेत्यांच्या गाडीच्या सीटाखाली मोबाईल लावून त्यांच्या विरोधात षडयंत्र केलं जातं. या नेत्यांची खाजगी गोपिता ऐकली जातात. इतकंच नाही तर अनेक नेत्यांच्या घरातही छुपे कॅमेरे लावले जातात आणि नंतर त्यांना ब्लॅकमेल केलं जातं. जरांगे इथेच थांबले नाहीत. त्यांनी थेट काही नेत्यांची नावं घेतली. आमच्याकडे इतक्या रेकॉर्डिंग्स आहेत की संपत नाहीत. पंकजाताईंचा विषय आहे, चंद्रशेखर बावनकुळे यांचा भाच्याचा काही विषय आहे, कराडबद्दल आहे, सुरेश धस, संतोष देशमुखांचा भाऊ धनंजय देशमुख यांच्याबद्दलही आहे. गाडी धुवायला गेल्यावर गाडीत GPS लावला जातो. घर पुसणारे जे असतात त्यांना डबल पगार द्यायचा, जो बॉडीगार्ड असेल त्याला पाचपट पगार द्यायचा. ही अशी नासकी टोळी संपली पाहिजे. धनंजय मुंडेंनी मला खेटायला नव्हतं पाहिजे. या गंभीर आरोपानंतर जरांगे पाटील यांनी थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना आवाहन केलं. मुख्यमंत्र्यांनी यात खोलात लक्ष घालावं, कारण माझं हे प्रामाणिक मत आहे की आज हे माझ्यासोबत होते, उद्या तुमचंही काहीतरी बाहेर येऊ शकतं. मी सांगितलेलं खोटं वाटत असेल तर माणूस पाठवा, मी रेकॉर्डिंग ऐकवतो. राज्याचा नाश करणाऱ्याचा शेवट करा आणि या माणसाला चौकशीला घेऊन त्याची चौकशी करा. एका बाजूला हे इतके गंभीर, थेट आणि तपशीलवार आरोप आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं नाव धनंजय मुंडे. या आरोपांनी संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय भूकंप झाला. अर्थात यानंतर लगेचच धनंजय मुंडे यांनीही पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटील यांच्या प्रत्येक आरोपाला उत्तर दिलं आणि त्यांचं उत्तरही तितकंच आक्रमक होतं. धनंजय मुंडे म्हणाले, माझा आणि जरांगे यांचं कोणतंही वैर नाही. मंत्री म्हणून जेव्हा मला पाठवलं तेव्हा माझ्याच हाताने त्यांनी एकदा उपोषण सोडलं आहे. 17 तारखेची एक सभा सोडली तर मी त्यांच्या विरोधात कधीही एका शब्दाने बोललेलो नाही. अशा परिस्थितीत हा व्यक्ती कसाच आवरत नाही म्हणून त्याला राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या संपवण्यासाठी, इतकंच नाही तर धनंजय मुंडे हा पृथ्वी तलावरच नसावा यासाठीही जरांगे यांची धडपड सुरू आहे. त्यांनी स्वतःवरचे सर्व आरोप फेटाळून लावले. ते म्हणाले, तुम्ही हाकेंना मारलं, तुम्ही वाघमाऱ्यांना मारलं, मारामारीची प्रवृत्ती कोणाची आहे? आता हे जे कोणी अटक झाले ते गेस्ट हाऊसला येऊन भेटत असतील. मी दर सोमवारी गेस्ट हाऊसला बसतो, अनेक जण येतात, भेटतात, बोलतात. कोणाला बाजूला घेऊन बोलावं लागतं? अटक झालेले कार्यकर्ते त्यांचेच, कबुली देणारे कार्यकर्ते त्यांचेच आणि आरोप माझ्यावर करतायत. माझे एक मर्डर म्हणून एक प्रतिमा तयार करतायत. धनंजय मुंडे यांनी या संपूर्ण प्रकरणाची एक चौकशीची एक मोठी मागणी केली आणि ही मागणीच या प्रकरणाला वेगळ्या उंचीवर घेऊन जाते. मुंडे म्हणाले, जर माझ्या मनात असं काही पाप असेल तर माझी मागणी आहे की या प्रकरणाची चौकशी राज्य शासनाने नाही तर CBIने करावी. माझी ब्रेन मॅपिंग करा, माझी नार्को टेस्ट करा आणि माझ्यासोबत ज्यांना अटक केली आहे त्यांची आणि स्वतः मनोज जरांगे पाटील यांचीही ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट करा. कोर्टाची अडचण येत असेल तर मी स्वतः वकील लावून सर्वांची परवानगी घेऊन या टेस्ट करायला तयार आहे. म्हणजे खरं काय ते समोर येऊ द्या. जरांगे यांनी रेकॉर्डिंगचा पुरावा असल्याचा जो दावा केला होता त्यावरही मुंडे यांनी उत्तर दिलं. माझा फोन 24 तास चालू असतो, मला कोणी फोन केला मी बोलतो, तर याचा अर्थ मी त्यांना संपवण्याच्या अर्थाने बोलतो का? आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगात काहीही तयार करता येतं, पण या खोट्या गोष्टी तुम्हाला महागात पडणार आहेत. जेवढं खोटं कराल तेवढं ते तुमच्या विरोधात फिरेल.
धनंजय मुंडे यांनी पुन्हा तोच मुद्दा उपस्थित केला जो ते सुरुवातीपासून मांडत आले आहेत. माझ्या दोन प्रश्नांची उत्तरं त्यांनी अजून दिलेली नाहीत. मराठा समाजाला खरंच ओबीसीमध्ये जाऊन फायदा आहे की EWSमध्ये जाऊन फायदा आहे? जरा ते समोर होऊन जाऊ द्या. फायदा कुठे आहे? पण त्यांना त्यावर बोलायचं नाही. त्यांना फक्त माझी प्रतिमा खराब करायची आहे. तर मित्रांनो, हे प्रकरण आता एका अशा वळणावर उभं आहे जिथे एका सामाजिक नेत्याच्या हत्येचा कट आहे, 2.5 कोटींची सुपारी आहे आणि या कटात आतलाच माणूस फुटल्याचा दावा आहे आणि दुसऱ्या बाजूला एक मोठा राजकीय नेता आहे जो हे सर्व आरोप फेटाळून लावत याला स्वतःला राजकीयदृष्ट्या संपवण्याचा कट म्हणतोय. आणि इतकंच नाही तर तो स्वतःहून सीबीआय चौकशी आणि नार्कोटेस्टची मागणी करतोय. मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक अभूतपूर्व वादळ आणलं होतं. पण आता हे वादळ आरक्षणाच्या सामाजिक लढाईवरून एका वैयक्तिक आणि गुन्हेगारी स्वरूपाच्या लढाईत बदललं आहे का? एका बाजूला माझ्या जीवाला धोका आहे म्हणणारा नेता आणि दुसऱ्या बाजूला माझी नार्कोटेस्ट करा असं आव्हान देणारा मंत्री. यातील सत्य काय? हे खरोखरच एका नेत्याला संपवण्याचा राजकीय कट आहे की मग सत्तेच्या राजकारणात स्वतःचं महत्त्व टिकवण्यासाठी खेळलेला हा मास्टर स्ट्रोक आहे? याचा निर्णय आता पोलीस तपास, सीबीआय चौकशी आणि येणारा काळच घेईल. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्राचं राजकारण इतके खालच्या थराला यापूर्वी कधी गेलं होतं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी तुमच्या हक्काच्या माझा.